April दोन हजार पंचवीस हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी भाग्याचा ठरू शकतो, खास करून नोकरी करणाऱ्यांसाठी. नोकरी करणाऱ्यांसाठी या महिन्यात खूप चांगल्या गोष्टी घडू शकतात. तसंच व्यापारी वर्गाला सुद्धा चांगला नफा होऊ शकतो. पण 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 तुमच्या उत्पन्नापेक्षा तुमचा खर्च जास्त होण्याची शक्यता आहे आणि तिथे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आता कर्क राशीचे जे लोक अविवाहित आहेत, ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, त्यांच्यासाठी एक चांगली बातमी आपण म्हणू शकतो की या महिन्यामध्ये तुमच्या मनासारखं स्थळ तुम्हाला येऊ शकतं किंवा तुम्हाला हवा तसा जोडीदार तुमच्यासमोर येऊ शकतो. लग्न जमण्याचे योग आहेत, थोडक्यात हेच सांगायचं आहे. मंडळी, हा एप्रिल महिना शेतकऱ्यांसाठी काय घेऊन आलाय? हा एप्रिल महिना ज्येष्ठ नागरिकांसाठी कसा असेल? या एप्रिल महिन्यामध्ये कौटुंबिक वातावरण तुमचं कसं असेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओत मिळणार आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, एप्रिल महिना तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या कसा असणार आहे हे आधी बघूया. मग तुम्ही शेती करत असा, व्यवसाय करत असा किंवा नोकरी करत असा किंवा तुमचा घरातूनच चालणारा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल, पण या सगळ्यातून तुम्हाला मिळणारा नफा किंवा तुम्हाला होणारा फायदा या महिन्यात कसा असणार आहे, तर तो थोडासा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. अर्थात तुम्ही जी मेहनत घेताय त्यापेक्षा जास्त नफा किंवा त्यापेक्षा जास्त मोबदला या महिन्यात मिळण्याचे ग्रहमान तर आहे, पण त्याचबरोबर खर्चसुद्धा थोडा वाढू शकतो. म्हणजे चांगलं बजेट करण्याची गरज आहे की जेणेकरून खर्चाचा आणि उत्पन्नाचा योग्य तो ताळमेळ बसेल. पण एक सकारात्मक गोष्ट आहे आणि ती म्हणजे तुमच्या कामाचा योग्य तो मोबदला तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. योग्य तो मोबदला तर मिळेलच, कदाचित अपेक्षेपेक्षा जास्त मोबदला सुद्धा तुमच्या कामाचा तुम्हाला या महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कष्टाला फळ मिळेल असं म्हणायला हरकत नाही. पण मगाशी म्हटलं तसं धनलाभाचा योग जरी असला तरी आलेला पैसा सांभाळता आला पाहिजे. योग्य नियोजन करून कुठे खर्च करायचा, कुठे खर्च नाही करायचा याकडे लक्ष देण्याची गरज आहे, नाहीतर पैसा आला तसा जायला वेळ लागत नाही. आता बोलूया कर्क राशींच्या नोकरी, व्यवसाय, काम, करिअरबद्दल. कसा असणार आहे एप्रिल महिना या सगळ्याच्या दृष्टीने? तर नोकरी करणाऱ्यांसाठी तर चांगला असणार आहे हे मी सुरुवातीलाच सांगितलं, कारण बढतीचे योग आहेत, पदोन्नतीचे योग आहेत किंवा तुम्हाला जर नवीन नोकरीची संधी समोर येत असेल किंवा तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर नक्कीच तुम्ही नवीन नोकरी स्वीकारू शकता. तुम्हाला त्यामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायामध्ये स्वकर्तृत्वावर यश कर्क राशीची लोकं मिळवताना दिसतील. नोकरी व्यवसायाच्या बाबतीत तरी तुम्हाला भाग्याची साथ एप्रिल महिन्यामध्ये मिळेल. व्यवसायामध्ये सुद्धा उद्योगधंद्याला चांगली चालना मिळेल. खूप दिवसापासून जी कामं रखडली होती ती पूर्णत्वाकडे जातील. अडलेली कामं, बंद पडलेली कामं सुरू होण्याची दाट शक्यता आहे.
आता जे शेती करतात त्यांना जर त्यांच्या शेती अंतर्गत एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा काळ योग्य आहे, तुम्ही सुरू करू शकता. पशुपालनासाठी काही नवीन पशु घ्यायचे असतील तर त्या दृष्टीने सुद्धा तुम्ही विचार करू शकता, हा काळ त्यासाठी योग्य आहे. तुमचा व्यवसाय कुठलाही असो मंडळी, कामाच्या ठिकाणी काही बदल होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन योजनेवर काम करत असाल तर तुमचे प्रयत्न यशस्वी होतील, परंतु त्यासाठी तुमच्याकडून संयम आणि समर्पणाची आवश्यकता असणार आहे. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा वरिष्ठ आणि सहकाऱ्यांकडून पूर्ण पाठिंबा मिळणार आहे, परंतु कोणतेही निर्णय घाईत घेऊ नका, हा सल्ला कर्क राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यासाठी दिला जातोय. जर तुम्ही व्यवसाय करत असाल आणि गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर जरा सावधगिरी बाळगण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. कर्क राशीचे लोक वाहन, वास्तू किंवा जमीन घेण्याच्या विचारात असतील तर त्यासाठी एप्रिल महिना कसा आहे? अर्थात काळ योग्य आहे, तुम्ही घेऊ शकता. फक्त एक काळजी घ्या, कुठल्याही महत्त्वाच्या कागदपत्रांवर सह्या करण्याआधी ती कागदपत्र व्यवस्थित वाचा, त्यातला प्रत्येक क्लॉज नीट लक्ष देऊन वाचा आणि त्याचबरोबर योग्य ती काळजी घ्या. दहा वेळा विचार करून मगच सह्या करा. आता बघूया की कौटुंबिक पातळीवर एप्रिल महिना तुम्हाला काय देणार आहे. कौटुंबिक पातळीवर विचार करता मुलांच्या शिक्षणात काही अडथळे येऊ शकतात. अशा वेळी त्यांना तुमच्या मार्गदर्शनाची गरज असणार आहे. मुलांवर चिडचिड करण्यापेक्षा मुलांना योग्य ते मार्गदर्शन या काळात करणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्यांना हवा असलेल्या क्षेत्रामध्ये योग्य ते मार्गदर्शन करू शकत नसाल तर निदान मुलांना तज्ज्ञ व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळेल अशी सोय तुम्ही करू शकता. योग्य त्या व्यक्तींचं मार्गदर्शन मुलांना कसं मिळेल हे तुम्ही निश्चितच पाहू शकता. त्याचबरोबर कर्क राशीच्या लोकांना जोडीदाराची योग्य ती साथ एप्रिल महिना देणार आहे. जोडीदाराचं आरोग्य सुधारणार आहे. खूप दिवसांपासून जोडीदार एखाद्या आरोग्याच्या समस्येने त्रस्त असेल तर योग्य ते डॉक्टर तुम्हाला मिळतील किंवा जोडीदाराच्या आरोग्यात सुधारणा आता हा एप्रिल महिना देऊन जाईल. मगाशी म्हटलं तसं अविवाहितांचे विवाह जमण्याचे योग एप्रिल महिन्यामध्ये आहेत, त्यासाठी प्रयत्न तुम्हाला करावे लागतील. धार्मिक ठिकाणी प्रवासाचे योग कर्क राशीच्या लोकांना एप्रिल महिना घेऊन येतोय. कर्क राशीच्या लोकांनी एप्रिलमध्ये आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. काही किरकोळ शारीरिक समस्या उद्भवू शकतात ज्या पोटाशी संबंधित असू शकतात किंवा तणावाने निर्माण झालेल्या असू शकतात. मानसिक शांतीसाठी योगासनं, ध्यानधारणा या गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आणू शकता आणि कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा तुमच्या आरोग्याच्या बाबतीत टाळा. संतुलित आहार घ्या. आता या एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाची कामं करायची असतील तर ती कोणत्या तारखांना करावीत, तर त्यासाठी शुभ तारखा आहेत पाच, सहा, सात. या तीन दिवसांमध्ये तुम्ही काही महत्त्वाची कामं असतील तर ती प्लॅन करू शकता. या तारखा तुमच्यासाठी या महिन्याच्या शुभ असणार आहेत. मंडळी, हे होतं एप्रिल महिन्याचं rashibhavishya. पण गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतंय, मग जाता जाता हे नवीन वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे तेही सांगते. हिंदू नवीन वर्ष तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. या वर्षामध्ये जे ग्रह गोचर होतंय ते तुमचे रखडलेली कामं जे आहेत ते पूर्णत्वाकडे घेऊन जाईल. नशिबाची साथ मिळेल. विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळताना दिसेल. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांतता घेऊन येईल.
कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल. कोणत्याही गुंतवणुकीचा किंवा व्यवसाय योजनेचा विचार करत असाल तर ते सुरू करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी सर्वोत्तम असेल. थोडक्यात काय तर गुढीपाडव्यापासून सुरू होणार आहे नवीन वर्ष तुमच्यासाठी इच्छापूर्तीचं ठरू शकतं असं म्हणायला हरकत नाही. पण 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 कर्क राशीची लोकं प्रचंड भावनिक असतात, दुसऱ्यासाठी काहीही करायला तयार असतात, पण त्यांना मात्र त्या बदल्यात हवा तसा सपोर्ट मिळत नाही. अशा वेळी एक लाईन आखून घेण्याची गरज असते. तुमच्या भावनांचा समोरची माणसं गैरफायदा घेत आहेत का हे एकदा तपासून बघा. त्याचबरोबर दुसऱ्यासाठी काहीही करताना ती व्यक्ती त्या लायकीची आहे का, ती व्यक्ती तुम्हाला तेवढं प्रेम देणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार नक्कीच करा. कर्क रास ही प्रचंड भावनाप्रधान रास असल्यामुळे बऱ्याचदा भावनेच्या भरात तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेता. मित्र असतील, नातेवाईक असतील, तुमच्या या भावनिक स्वभावाचा गैरफायदा घेतात. तिथे तुम्हाला थोडं सावध राहायचं आहे. कुणालाही तुमचा गैरफायदा घेऊ द्यायचा नाहीये. मदत करा, पण मागितल्याशिवाय मदत करू नका. न मागता केलेल्या मदतीची किंमत समोरच्याला नसते. त्यामुळे तुमचं सुखदुःख हे दुसऱ्यावर कधीच अवलंबून नसतं, ही एक गोष्ट लक्षात ठेवा आणि स्वतःसाठीही थोडंसं जगायला शिका. भावनेला थोडी व्यवहाराची जोड दिली तर तुमच्या समस्या दूर व्हायला वेळ लागणार नाही. बाकी गुढीपाडव्यापासून सुरू होणाऱ्या या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.